जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. हुश.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा,
बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला,
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा,
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा,
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा. नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबय तुला.
अरे जा जा तू मुला, का सतावीतय मला.
हे पावलाय देव माझा मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी. अरे देवा तू धावर पावर मल्हारी, अरे देवा तू धावर पावर मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
आय माऊलीचा, माझे मोठे बायांचा. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या.
हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागताना सोनियाचा हार ग.
अरे हात में गजरा फूलों का हार,
मोठ्या बायांचा जय जयकार,
हे जय जयकार जय जयकार.
जय जयकार.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार ग.
मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागताना फिरायला मोटर कार ग.
मुलांपेक्षा मुलींना किंवा पुरुषापेक्षा स्त्रीला देवानी एक गुण जरा जास्ती दिला आणि तो म्हणजे लाज. पण ज्या भोवतालच्या घटना आता ज्या काही आपण इथे पाहिल्या किंवा ज्या समाजात घडत असतात त्या घडताना पाहिल्यानंतर असं वाटतं की ही लाज जी आहे ना, लाज ही जर पुरुषांना जरा जास्त दिली असेल ना, तर या घटना जरा कमी घडल्या असत्या.
So well said.
त्याचं कारण असं आहे की समाज शांत राहण्यासाठी ही लाज पुरुषांना फार आवश्यक आहे. कारण कपडे नीट घालता येत नाहीत मुलांना, अक्कल नसली तरी चालते, पण शिट्ट्या मारत सगळ्या गावभर फिरायची मुलांना परवानगी आहे. पण कुटुंबाचा, देशाचा उद्धार करण्यासाठी मुलीला शिक्षणासाठी सुद्धा बाहेर पडायची परवानगी न देताना वाटायला पाहिजे ना ती लाज, बाकी काहीच नाही. त्या मुलाला आईच्या पोटी मर्द म्हणून उजळ माथ्याने जन्माला यायचंय, तिच्या अंगाखांद्यांवरती खेळायचंय, पण त्याच मातृत्वाचा प्रवास सुरू करण्यापूर्वी तिच्या मनाविरुद्ध तिच्या शरीराचा फडशा पाडताना वाटायला पाहिजे ती लाज, बाकी काहीच नाही. स्वतः घराबाहेर पडून चवन्नी कमवायची अक्कल नसली तरी चालेल, पण स्वतःचं घर सोडून आलेल्या लेकीला तिच्या बापाच्या पैशांसाठी छळताना वाटायला पाहिजे ना ती लाजच, बाकी काही नाही. लोकांचे भांडे घासायचे, घरची कामं करायची, तुम्हाला जगवायचं, वाढवायचं, शिकवायचं आणि चार पुस्तकं शिकून झाल्यानंतर त्या आईला बोल लावून तुम्ही घराच्या बाहेर काढायचं, हे करताना वाटायला पाहिजे ना लाज, बाकी काहीच नाही. मदर टेरेसा, सुनीता विल्यम्स, प्रतिभाताई पाटील आणि सुषमा स्वराज अशी कितीतरी नावं ही समोर असताना सुद्धा मुलगीच झाली असं खिन्न स्वरात सांगताना वाटायला पाहिजे ना ती लाज, बाकी काही नाही.
याचा अर्थ समाजातले सगळे घटक दोषी आहेत का? सगळे पुरुष दोषी आहेत का? तर नाही. मुठभर कुणीतरी हे काम करतात, त्याच्यामुळे देश, समाज आणि सगळे बदनाम होतात. त्या मुठभर लोकांना वाटायला पाहिजे ती लाज, बाकी काही नाही. त्या मुठभर पुरुषांच्या वतीने मी तुम्हा सगळ्या महिलांची, तुम्हा सगळ्या महिलांची, तुम्हा महिलांची अत्यंत मनापासून माफी मागतो. या वुमन्स डेच्या निमित्ताने तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. तुमचं आयुष्य अत्यंत सुखी, सुरक्षित, आनंदी आणि समाधानी जावं. जोरदार टाळ्या सगळ्या महिलांसाठी व्हायला पाहिजे.